दिलीप पवार आदिवासी सातार कारखान्याचं सा चेअरमन भरत गावित याने माझ्याविषयी निवडणुकीत जसं सकाळी सुटून देवाचं नाव घेतात संध्याकाळी तसं माझं नाव घेतल्याशिवाय त्यांनी निवडणूक प्रचारात एकही सभा सोडलेली नाही प्रथम मी सांगेल मी दिलीप पवार आदिवासी साखर कारखान्यात अधिकारी होतो मी पहिल्याने दादा आम्ही पहिलं कागद आणि पहिली तिकीट टिकाम आणि शेवटपर्यंत आम्ही इमानदारीने काम केलेलं आहे लोकांनी वा परिवर्तन व्हावं म्हणून नवीन संचालक मंडळ निवडलं त्याच्या अगोदर माननीय आमदार श्री दादा नाईक हे वीस वर्षापासून चेअरमन होते त्यांनी आम्हाला लोकांना असं सांगितलं होतं की मी सर्व कारखान्याची जबाबदारी तुमच्यावर होते म्हणजे कुठल्याही आम्हाला तुम्हाला अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना आणि बॉडीवर कुठलीही आस येऊ नये तर याची आपण काळजी घ्यावी असं आम्हाला पहिल्यानेच इंट्रॅक्शन होतं त्यामुळे आम्ही कुठल्याही आर्थिक कामात किंवा कुठल्याही हे त्याचा आम्ही भ्रष्टाचार केला नाही आम्हाला हे नवीन बॉडी आलं लोकांनी निवडून दिलं त्यांना बुवा तुम्ही परिवर्तन केलं तर कारखाना सुरू करावा का व्यवस्थित चालवावा असं त्यांच्यासाठी निवडून दिलं परंतु यांनी त्याचा गैरउपयोग गैरफायदा घेतला चेअरमन म्हणून भरजगावी निवड झाल्यानंतर पहिल्याच दिवशी दोन वाजेपर्यंत चेअरमन निवडची सभा असते परंतु यांनी खोटं दाखवून शेतकरी मेळावा घेतला त्या ठिकाणी तीन चार हजार लोकांना जेवण दिलं असं दाखवलं पहिलाच भ्रष्टाचार पहिल्याच दिवशी साडेपाच हजार साडेपाच लाख रुपये त्यांनी काढून ठेवून घेतले त्याच्यानंतर त्याला कुलदेवता आहे आदिवासी देव माता आदिवासी समाजाची कुलदेवता आहे तिला रंगरंगवटीचं काम करत आहे आम्हाला बी आनंद वाटला होता परंतु त्या कुलदेवतेच्या नावाने एखादा सामान्याचा सामान्य माणूस असतो त्याच्या परीने परिस्थितीने शंभर रुपये दान पेटीत टाकतो एखादा चांगला असे तो मंदिरासाठी ट्रस्टसाठी काहीतरी देतो परंतु या चेअरमनने चेअरमन पदाचा लाभाचा उपयोग करून कुलदेवतेच्या मंदिराचे शोकशोशन करून तिथं पीओ ब्लॉक बसवतो गार्डन बगीचा तयार करतो आणि सर्व वॉल कॉम्पाउंड करतो असं अनेक कारणे दाखवून त्यांनी एक कोटी सात लाख सत्तर हजार रुपये हडप केले तेही विना टेंडर वास्तविक पाच हजाराच्या वरती आम्ही टेंडर काढायचो तीन चार कोटेशन मागायचो कशी पद्धत न अवलंबता यांनी चेअरमन पदाचा गैरवापर करून झूम आणि मध्ये सर्व पैसे डायव्हर्ट केले त्याच्यानंतर गॅस एजन्सी आहे तिच्या डायव्हर्ट केले पदपेढी डायव्हर्ट केले दादा हे वीस वर्षापासून चेअरमन होते त्यांची स्वतःची धीमीबाई पतपेढी आहे पण तिथं एक रुपयाचा आर्थिक व्यवहार केलेला नाही आहे आणि हे भरतगावी सांगतं दिलीप पवारने भ्रष्टाचार केला शिरीष नाईकने भ्रष्टाचार करून सर्व पैसे हडप केले त्यांना जेलमध्ये टाकू पण आम्ही सांगितलं होतं मागच्या वेळेस मी जेल जेलमध्ये जाईल तो वेळ आल्यावरच समजेल असं त्याच्यानंतर मला आम्ही सर्व कागदपत्र माहिती होतं कारखान्यात मी पहिल्या दिवसापासून होतो तर बुवा भ्रष्टाचार केला असं समजल्यावर मी स्वतः सर्व चौकशी केली सर्व पैसे इकडे तिकडे त्यांनी डायवर्ट केलं तर मी तक्रार केली साखर आयुक्तांना केली सहकार आयुक्तांना केली सहकार मंत्र्यांना केली ईडीपर्यंत गेलो मी यांनी प्रश्न एवढं पैसे खाऊन गेले असं परंतु त्यांनी असं सांगितलं की चुकीचं आहे आम्ही करणार आता सांगत होता की तो आम्ही इलेक्शन झालं एकदा पैसे काढून तुम्ही खाऊन गेले डायव्हर्ट होऊन गेले पैसे हा मोठा गुन्हा आहे त्याच्यानंतर चौकशी झाली विशेष लेखा परीक्षक साखर धुळे यांनी प्रत्यक्ष चौकशी करून सर्व अहवाल जो आर जे डी असतो संभाजीनगरचा पाच जिल्ह्याचा बॉस असतो त्यांच्याकडे चौकशी अहवाल स्थूट केला तर त्यांनी आता इलेक्शन असल्यामुळे सर्व अधिकारी हे निवडणूक कामात होते परंतु आता सव्वीस अकराला सव्वीस अकराला त्यांनी आदेश काढला की डी आर मॅडम आरती मॅडम यांना की तुम्ही प्रशासक म्हणून आपली नेमणूक येते असताना त्यांनी किंवा आमचे काय हो मी गरीब शेतकऱ्यांच्या शेती भागीदारीने घेतलं हा शेतकरी आहे माझ्याकडे त्यांना मी सर्व खर्च दिला तर तो, तो कर्म सर्व मी माझ्या स्वतः केला आणि माझ्या नावाने उच्चला त्याचं काही गैर नाही आणि हा सांगत होता की दिलीप पवारने व्याऱ्याला बांधला आहे अरे भारत गावी दिलीप पवारचं तिथं कुठली इटकी नाही आहे आणि कुठल्या सडीचं तुकडा नाही गाजलेला जर तुला जर असेल तर तुला कोणी सांगितलं तपास कर तू मा नगरपालिका आहे वेहराची तिथं तपास कर माझ्या नातेवाईक माझ्या कुटुंब पोराच्या नावाने असेल तर तो सर्व बंगला मी तुझ्या नावाने करतो आणि तुला अजून वरून एक लाख रुपये मी देतो तर तू तुम्ही तुमच्या परिवाराने कुठे कुठे जमिनी घेतलेल्या आहेत या दिलीप पवारने या दोन वर्षात चाललेल्या आहेत आता तुमचा तो तज्ज्ञ कुठली अकलीचा तो आणि मला सांगतो भरत गावी तू तीन पाठ दिलीप पवार अरे तीन पाठ दिलीप पवार ने हा भाव हुशार माणूस आहे कोणाचा बंधनात नाही कोणाची ॲप नाही तुम्ही दुसऱ्याचं ऐकून हे करतो आहे परंतु तुम्ही कोणाकोणाच्या नावाने घेतल्या आणि मगाशी बी सांगितलं आणि कोणी कोणीच्या नावाने तुझ्या ज्या दादावने फ्लॅट घेऊन दिलेला आहे त्याची बी ती चौकशी करतो आहे की कुठं कुठं पाहणी घेतला आहे तो कल्याणला असेल नाशिकला त्याची सुद्धा मी चौकशी भरत गावी तुला मी सांगतो पहिलं तुझा काय वाक्या टाक्या होता त्याने तुझं राजकारण संपवलं तसं याने तुझं या जाधवने हे राजकारण संपवलंय कारण माहिती आहे त्याला भरतगावित पडतो आहे निम्मे पैसे तो खाऊन जातो तुझ्या प्रचाराचे आज त्याची प्रॉपर्टी बाग आणि भरतगाव तुझी बाग? प्रॉपर्टी बाग किती तपास आहे मागे बी बोललो आपलं तर त्याला त्या जाधवला गांडीवर लाद मार तेव्हा तुझं राजकारण सुरू आहे परंतु तू ऐकत नाही कोणाचं आम्ही बी असतो नाईक साहेबांकडे मी एकोणीसशे सत्याऐंशी पासून पी म्हणून काम करतोय माझं घर बाग माझी प्रॉपर्टी काय आहे ते बघ शोध आणि त्याची प्रॉपर्टी काय आहे ती शोध आम्ही असं एक रुपया कोणाचा खाल्लेला नाही आहे श्रीदा आमचा ज्येष्ठ आहे मी त्याच्यापेक्षा ज्येष्ठ आहे परंतु सर्व दिलीप भाऊ दादा कारखान्याचं तुम्ही सर्व कागदपत्रे आता पण माझ्यावर आणि माझ्या वडिलांवर म्हणजे नाईक साहेबांवर ना कुठली आज येऊ नका द्या एवढं आम्ही त्यांचं सर्व जबाबदारी सांभाळली होती परंतु या माणसाने बोगस दुसऱ्याचं ऐकून सर्व बाईक दिलं त्यांनी हे गेर आहे त्याला जर गाडीतला वाटत असेल दिलीप वाटत प्रॉपर्टी असेल बांधला असेल त्यांनी चौकशी करावी आणि आमच्यावर असं गैर उपयोग गैर वापर आणि आमच्यावर बदनामीचं हे करू नका आम्ही आता मी माझे एक वकिलांना तपास करतो आहे माझे अब्रू नुकसानी यांनी दाखल केलेले आहे ते अब्रू नुकसानी दाखल करायचे आहे माझी यांनी वाट लावली प्रत्येक तालुक्यात माझं चांगलं सर्वांशी संबंध असताना की गोवा दिली पाहण्या असं केलं भ्रष्टाचार केला पैसे काढला मी अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहे भरत गावी तो तीन कोटीचा दावा ठोकेल कारण तो सांगतो ना करोडो रुपये दे तुम्हाला करोडो रुपये शासनाचा न्यायालयाकडून मी करोडो रुपये काय करतो आहे असं तो तुझ्या तो, तो जो आहे ना तीन नकलीचा तो तज्ञ सांगतो तो त्याच्यावर सुद्धा दोन कोटीचा दावा दाखल करेल मी माझ्या वकिलांना भेटेल परंतु असं चुकीचं आणि गैर लोकांचं दुसऱ्याच्या एकूण शिरीज दादांना बदनाम केलं आम्ही केलं आम्हाला केलं कारखान्यात आज सर्व कारखाने चूक कारखान्याचे शेत शेतकरी सर्व खुश झालेले आहेत की बा आता कारखाना चालू आहे मी आणि सर्व मंडळ गेलो शेतकरी मंडळ प्रशासक मॅडमला सांगितलं मॅडम काही करा द्वारकाच्या चेअरमनला बोलवा त्यांना मंडळला बोलवा आणि कारखाना सुरू करा कारण आज शेतकऱ्यांचा ऊस हा दोन हजार रुपयेने घेऊन जात आहे आज किती नुकसान होत आहे त्यांचं त्यांनी पाणी भरलं आहे लाईट बिल भरलं आहे मजुरी दिलं आहे कटमुट टाकलं आहे त्यांचा फायदाच नाही म्हणून त्यांना विनंती केली की ब पहिली सभा तुम्ही त्यांची घ्या कारण यांनी घेतलंच नाही